नमस्कार मित्रांनो, खूप फरक असतो गरज आणि गरजवंतामध्ये. कधी कधी आपण फक्त गरज असतो पण गरजेचे नाही. लहानपणीचं दुःख पण किती चांगलं होतं. तेव्हा फक्त खेळणी तुटत होती, आज स्वतः आतून तुटतोय तरी डोळ्यातून अश्रू येत नाहीत. लोक प्रॉमिस करतात, मी आयुष्यभर तुझ्या सोबत आहे आणि सोबत राहण्याचा हे नाही सांगत की ते प्रेमाविषयी सोबतचं वचन करतात की सोबत राहण्याचा प्रयत्न करण्याचं वचन करतात. चुकीच्या व्यक्तीबरोबर तुम्ही खूप जवळीक ठेवू नका, कारण जर ते नाराज झाले तर सरळ तुमच्या इज्जतीवर ते वार करतात. आजकाल कोणी नाही पाहत की तुम्ही त्यांच्यासाठी किती करता. आजकाल लोक फक्त एवढं पाहतात तुम्ही त्यांच्या किती कामाचे आहात. एखाद्याच्या व्यक्त होण्याने नाही तर वाट पाहण्याने समजतं की आवड किती आहे, प्रेम किती आहे. एखाद्याचं दुःख समजायला मनुष्याने मनुष्य होणं पण गरजेचं आहे. आजकाल नात्यांचा विस्तार असा होत चालला आहे, जेवढं काम असेल तेवढं त्याच्यासोबत प्रेमाने वागायचं. सायकोलॉजी सांगते, जी स्त्री तिचं शरीर झाकत नाही तिला समाज चुकीचं ठरवत असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.